तर सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आम्ही चाललोय रत्नागिरीला. आणि वाजले 11 वाजले. बघू शकता किती ट्रेन आहे गर्दी आहे. ही आपली फॅमिली आहे. तर गाईस, आता आम्ही आणि आपला भाऊ प्रणव. काय अजून किती वेळ लागतो? मला लागलेली भूक आणि आमच्या डब्यातलं पाठी होता ट्रेन तिकडे खायला होता ना, भूक लागली म्हणून पोचलो आहे रत्नागिरीला. आणि सकाळचे वाजले 7. थंडी बघा किती आहे सकाळ सकाळ. मम्मी माझी, तिथे मोठी मावशी आणि काका आहे.
अगं, मण्याची बॅग घेतले ना? घेतलीस का? नाही तर
गाईस, ट्रेनमध्ये टाइम नव्हता व्हिडिओ वाजता, म्हणून आता बाहेर काढतो. रत्नागिरीला 7 वाजले.
आणि आंघोळ वगैरे
मावशी घाबरते. गाईस, आता आलो रत्नागिरी स्टेशनवर. इकडे रत्नागिरी रेल्वे स्टेशन. मावशीच्या हातात चप्पल आहे, पण चप्पल तुटले.
चप्पल नको करू.
काय सुंदर आहे बघा.
हिरवा हे दिसतंय ते.
तर गाईज, आता आम्ही बसलोय गाडीत आणि कुठे जातोय आपण सारिका दीदी?
मेलवण.
मेलवण कोंडवाडीला.
कोंडवाडी. कोंडवाडे.
काय काका आपले घेऊन जायचं. काका, तुमचं नाव काय?
दत्ताराम पांडुरंग सीता. अरे तुमचं नाही, ड्रायव्हर काकांचं.
ड्रायव्हर काकांचं.
काका, तुमचं नाव काय? काय?
विजय.
भिसे सरनेम नाव.
विजय काका आपले घेऊन जात आहे 900 रुपये मेलवणला.
मेळवणला. हाय, मी पण आहे मावशी त्याची.
ही मोठी मावशी, ही 2 नंबर मावशी आणि मम्मी माझी.
हा.
विचार करत होता ते एवढे मावशी कसे आहेत, कारण माझ्या 5 मावशी आहे आणि एक मामा आहे, म्हणून असं ना मोठी मावशी, छोटी मावशी असं.
अजून नाही मावशी आली.
अजून येत आहे मावश्या, 2-3 येत आहे. एक पुण्याला आहे, एक गावी आहे.
अरे वा. मला वाटतं की एक जरी पुढे बसली, सासू पुढे बसली किंवा पेरू पुढे बसली तरी
गाईस, आता उतरलो आहे गाडीवरून, आता जातोय खाली.
हा.
काय राहिलं ना तिकडे?
तर खाली जाऊया. बघा, लग्नाचा आवाज इथपर्यंत आहे. हेच स्पीकरचा साखरपुडा आहे.
स्पीकरचा आवाज. हा गाणं पुढे जा ना निघून. केळीची झाडं बघ.
एंट्री गेट आहे. आलोय आता लग्नाचा.
तर गाईस, आता आम्ही चाय पितोय, चाय पियाला या. काकी विकी आहे.
आधी ऍडव्हान्स होते करणार, त्यानंतर पेमेंट नंतरच करणार. ओके.
तर गाईस, लाईक करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
आणि शेअर करा विसरू नका.